तू जॅक मारणार काय?
तर आता फोन आलता, फोन आलता भाऊला. आता कुठं जीवा जीव आला भाऊच्या, आता जीवा जीव आला भाऊच्या. नमस्कार फॅमिली, व्हेरी गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता वाजलाय दुपारचा एक वाजलाय. आम्ही शेतात गेलो होतो मामाच्या चक्कर मारायला आणि हे छडे आणून ठेवले कडी आम्हाला मामाच्या द्यायच्या होत्या. तिकडे काय आवरला आता? हा चक्कर मारायला गेलो होतो आम्ही शेतात आज. तर आता सागर भाऊचा फोन आलता, त्याला फोन घ्यायचा आहे, सिल्लोडला जायचं आम्हाला आता फोन घ्यायला. लगेच गावात जाऊ.
दिन दिन आता चालले सागर भाऊचा मग या आहे नको रे.
<laughs> काय ना केलं अर्धा ते.
अरे अरे पडत
तर आता आम्ही निघलो आता सिल्लोडला.
मोबाईल झाला. अरे बाबा बाबाले बोलतो परत मला अंदाजे अंदाजे आलो इकडं. इकडे तिकडं मला त्याच्याकडे गेलो ते बोळी ते कुणी गायब झालं, टाकून दिले बोळीत गाडी. मग पुढे आमची गाडी
आमच्या मागे झाला तिथे.
मग तुम्ही गणपत नगर मग मी तर काय दुकानावर उभा नव्हतो का? अरे बाप पहिली जागा काय काढ काढून गेलो बरे पडलं मी काय ठेवणार काढा म्हणजे बस.
कोणता येते फोन?
Samsung Galaxy Jio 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 done done done
तेल
टाकणार पुढे पुढे
घे टाकीटून ते मांग घेतो का
म्हणजे अरे काय रे त्याच्या पुढे घे आपल्याला
मी काय करतो? हा पुड्या
आता होय वीस रुपये घे
कोणत्या?
राजनीव
चला भाऊ पेट्रोल टाकला बा.
मग आता बांगडे गाडी मला पुढे जाता ना गाडी बांगडे रिकामे कोणाला लोकांना दवंडी देणार आपल्याला.
हा
इकडे
सिल्लोडमध्ये ते ट्रॅफिक. इकडून टाक, इकडून टाक. ए!
टाकतो इकडून, मोकळी जागा आहे ना.
तो ना सरळ सरळ होतो त्याच्या.
हा? बरं बा. रस्ता खराब असला का जीव जातो. इकडच्या कामाचा नाही बुवा. हा, गाडी भारी आता. गाडी पळत नाही ट्रॅफिक मध्ये मला काय दोन किडा आहे मला.
मला
काय मार्केट पण
यस यस ब्रँच इटच रे.
पुढं पुढं ते दवाखान्यात ऍडमिट होऊन जाऊ नाही.
ब्रँच
चाल.
चाल ना भाऊ, फाय जी स्मार्टफोन.
अकरा रुपये डाऊन पेमेंट भरणार फक्त, मागं झालं की नाही पैसे.
अकरा.
सागर भाऊ हिरो इकडे व्हिडिओ. ए भाऊ, काय करू रे? पाहू दे रे, काय करू तू?
अरे फोन पाहतोय आप सॅमसंगचा होल्ड करून.
अरे बाप,
क्लिअरिटी पाय,
का ना. अरे बाप,
चार्जिंग चालू आहे.
कितीचा आहे तो?
त्याला विचारणं पडेल ना.
फोटो पाहिजे त्यात कशी उरले. अरे बाप,
चांगला आहे, दाखव दाखव.
हा.
फोड करून असताना लगे खिशात मागून लोक.
हो. ह्यो कोणता आहे?
सॅमसंगचा सिम.
सॅमसंग. फ्युचर पाय.
हो.
रॅम काय याला?
काय फोटो?
क्लॅरिटी भारी रे.
हा.
क्लॅरिटी भारी आहे.
हम्म.
बॅलन्स लय मोठं आहे. बॅलन्स लय मोठं आहे सागर.
हा येतोय का? काय म्हणता? तर आम्ही फोन बघतोय, चालू आहे प्रोसेस. सॅमसंग फोन लावा.
येऊ ना. पाहू दे मला, पाहू दे धर.
तुम्ही लय जवळून घेतला वाटतं ते. काय पाहतो त्यात? अरे पाहू दे ना फोन रे भाऊ. सागर भाऊ बसले मस्त पैकी. डाऊन पेमेंटवर पाहायचं आम्हाला. यस यस मो सॅमसंग. सगळे मोबाईल सॅमसंगचे गॅलेक्सी पाहिजे. एक कमावाला. हा. क्लॅरिटी पहा. ह्या कॅमेरा नाही गणते त्या कॅमेऱ्यापेक्षा.
हो.
फोड कर त्याला. याच्यातला कॅमेरा हे हो.
थांब ना रे.
में नहीं होगा, क्योंकि तुरंत, हाँ, तुरंत अपन फोरक्लोज कर रहे हैं ना, तो तुरंत तुरंत नहीं होगा ना, क्योंकि आप तो हाँ उसको कैसा दूसरा एक लोन चढ़ाना पड़ेगा दूसरे फाइनेंस का.
अच्छा.
हाँ, वो दूसरे फाइनेंस का, हाँ, दूसरे फाइनेंस का लोन चढ़ाने के बाद में फिर बजाज का कार्ड ऑटोमेटिक हो जाएगा चालू, मतलब जैसा रेगुलर ऑपरेट होगा वैसा बजाज का रेगुलर हो जाएगा,
वाव,
नाही.
क्योंकि तुरंत अपन अ, ये कर रहे हैं ना, तुरंत फोरक्लोज कर रहे हैं, तो कंपनी सोचेंगी नहीं
भारी तो.
बंदा करून ठेव देव, होल्ड करून ठेव.
उसने आदमी ने फोरक्लोज करा, तुरंत दूसरा मोबाइल है.
फोल्ड करून ठेवला ना फर्स्ट आहे.
मोठाच
अपने का ये एच डी बी फाइनेंस अच्छा है, टी वी एस है, होम क्रेडिट है.
म्हणले भारी देव.
हाँ,
गेला नाही झालं.
नहीं नहीं, उसका नहीं चलता ना फाइनेंस, कोई भी
हा,
गेला.
चलता ना उसको, बैंक कौन सी भी कोई भी रखती फाइनेंस.
तर मी आपलं चॅनल उघडे त्याला फोनमध्ये होल्ड करून आपलं चॅनल सहाशे बेचाळीस सबस्क्रायबर झाले. प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला हक्काने. शाळेवरचे पुरे डान्स घेतला, केला फायनल.
अरे तू सांगू तरी राहिला ना, आमचं ते फायनान्स चालू, तू सांग ना कोणता करायचा तो.
आमचा नको व्हिडिओ काढू रे.
कलर गिलर ह्यो चांगला आहे.
आपल्याला ब्लॅक मध्ये का नाही?
तो बारह सौ.
आमचा व्हिडिओ नको काढू बरं. मोठे बिटे येऊ नको आम्ही त्याच्यामध्ये.
नाही नाही
रे आमचे सागर भाऊ, सागर भाऊ काय झालं? आ सागर बोला मोबाईल घ्यायचा होता, माझ्या नावावर नाही झाला, नाही पारसाच्या नावावर नाही झाला. आता शिवाल बोलवायचं आहे, शिवाल फोन पे मारले. आता टाइमपास चाललाय, स्प्राईट मारले. हे बसले व्हिडिओ ब्लॉकर. काय झाले बरे?
बरं आहे, बरं आहे.
स्प्राईट बिरवले
तुला उलटी फोन दाखवतो त्याच्यात नाही अटकाला.
नाही धर.
तर आमचा मूड ऑफ झाला आता. काही आता के दोन तीन घंटे झाले येडी घुमावर आलो.
सागर भाऊ बरी शांत झाली.
काय दिमाग खराब होईल दोन याचे माझ्या नावावर काढले, माझ्या नावावर ॲड्रेस कोणता आला रे माझ्या नावावर? संभाजीनगर.
तिकडे नाशिककडे आलो का?
हा, मग ॲड्रेस आला संभाजीनगरचा. ते म्हणे देत नाही, त्याला तीस किलोमीटर जवळ पाहिजे म्हणे. मग काय बसलो इथं आलो, चला म्हणलं घरी. सागर म्हणतो नाही घरी जायचंच नाही मोबाईल घेतल्याशिवाय, काही ना काही करतोच म्हणे मी. बरोबर मग शिवाला आता आपण शिवाय युरा आता पाहू आता काय होतं. सागर बोलले टेन्शन मध्ये येऊन गेले. सागर भाई एवढे खुश होते, आता बरे डायरेक्ट हे झाले. पहिले लगे मोसम किती टाइम लागेल त्याला आता?
एक घंट्याच्या वर.
पण मोबाईल घेऊनच जाऊ आज, तर जायचं नाही. नाही तर मग याच्यावर दुसरा ना दुकानात जाऊ आणि त्याला ॲड्रेस सांगून येऊ. हा बस दादा.
बस दादा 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 शांत बस होते दादा.
सागर भाऊचा मूड पर ऑफ आहे.
यार तुझे
सागर भाऊ पुढे आता.
नीट सांग रे.
सागर भाऊ ठेकेदार.
ओ किती हो गए सर रे? पैसे किती? सरक ना यार तू सांग रे.
पन्नास झाली. तू
वीस वीस चाळीस आणि ते दहा पन्नास.
तू टेन्शन घेऊ नको, आपले आज मोबाईल घेतल्याशिवाय आपण जाणार नाही डायरेक्ट सागर भाऊ.
तुझे बंद कर ना कॅमेरा.
हा मग
काय
बोलला त्याला.
कोणाला आता आताच तर लावला.
अरे ते गावाच्या बाहेर निघले की तेवढं पाय फक्त बरं.
ये रेडमीचा घ्यायचा का सागर भाऊ?
यार
रेडमीचा घ्यायचा मोबाईल दरे
अचानक
आता पाहू आता काय होतं पुढं. एका जणाला बोलवलंय गावातून, त्याच्या नावावर भेटला तर बरं आहे.
काय आता
काय आता पा एक दीड घंटा बस आता.
हो, आता काही ना काही होईल.
ते सांगू राहिलं उद्या दादा उद्याकडे पाहू म्हणतो तर.
दादाच नाही जमत रे, दादाच्या मग ठेकेदारच्या मागे काम आहे.
हा
आरामाने मग कागद आणला ना. हा मग ये मग.
आताच कुठे सागर डायरेक्ट खुश झाला हो आता.
याचा बी फोन येणार होता ना मला, येणार होता.
काय बंदच काय विषय आता मला काही गलत आहे का? बसेल बोलून काय वाटलं तर
सागरचा पुढं पुढं आता बरं का. आता बाई मोबाईल घेतला नंतर कशी खुश होती पाहिजे.
काय म्हणतो रे, काय म्हणतो रे?
<laughs> काही नाही, फोन घेतल्यावर बरोबर खुश असशील म्हणे.
काय नाही.
<laughs> लय सिरियस फोन येऊ राहिले, जाऊ दे.
त्याच्याकडे व्हिडिओ पाहिले.
राम राम बोला.
काय करा, फोन आले लागला. तर आमचा कसं बी टाइमपास करण्यात हे चालू आहे, गोट्या गाट्या खेळणं. <laughs> गावातून येतो शुभम गावाने, त्याला किती टाइम लागतो किती नाही. तुम्ही बघू शकता गाडी लावून दिली किती पण.
लिंगन मारून काय चालू ना तुम्ही?
अशी काढ अशी
पावसाळ्याला चाळे झाले आमचे आज.
ही आता मग
कमस कम आम्ही किती वाजायला आलो रे?
निघली भैया निघली निघली. आता काय करायचं?
दोन वाजायचं इथे येले, आता साडेचार वाजताय.
गुट्टन खेळू, गुट्टन गुट्टन मध्ये टाकू.
गोट्या आण रे रे.
ओय, गोट्यांना
द्या दोन तीन रुपये
हा
गोट्या आणा म्हणते ते, खिशात नाही म्हणून चालले ते.
भैया आज कधी मोबाईल भेटला नाही.
मोबाईल घेणार का आता जिंदगी भर आता?
गळ्यात गळ्यात चांदीची साखळी आहे तरी बी
तुला काय म्हणे, तुला काय म्हणे?
ते म्हणे, मी येतो दामा दामाला, मला फोन नको करू म्हणे आता.
<laughs> फोन नको करू म्हणे शिवा म्हणे, हे फोनवर फोन कर मला, गावाच्या बाहेर निघला की नाही अजून. <laughs>
भाऊच्या पोटात अजून तुकडा नाही.
याचा फोन घेतला काय ते तुकडा नाही चालणार ना. कधी याचा फोन घ्यायला आलो लेसलो वीस मिनिटं ते झालं लगेच.
हा आज भैया तो ज- ते मोबाईलच्या नादात जेवेल बी नाही तू.
अरे ते जाऊ दे, काल तर वेळ बी झाला, काल बी नाही आज बी
काल काय केलं मग शिवण्याला?
असं भटकलं परत नाही येतच नाही.
काय म्हणे?
टरकस टरके भरोस पाणी लावले आता वाट. अरे गोट्या खेळणार, गोट्याले वर खेळू राहिले तुम्ही.
देवाची वाट पाहायला लावली देवाची.
होय, कुठं आला रे?
ए दर्शक
नाही ते कुठं चाललं माहिती का? या यशवंत कॉलेज समोर.
ओय, ओय. काय करा?
अरे कौट पेट्रोल आहे घाटवाला.
अरे एक राम बांगलादेश घरी घेऊन जाते.
पेट्रोल किती टाकली त्यात?
लक्ष राहा. ओय, आता गोळा झाला रे. आता गाडी
कसा आहे टाइमपास? <laughs> सिल्लोड मध्ये पावसाळ्यात चालू चालू आहे.
आहे ना मोबाईल तुला सागर? ए ठेकेदार, मोबाईल आहे ना?
रे. अरे काय काय महाराष्ट्र काय ते महाराष्ट्र चार वाजे जाईल नाही का? चार वाजे चाललं तू म्हणून आलं नाही.
फोन लाव ना.
तर बघा आज मोबाईल घ्यायचा असेल तो म्हणून कसा येडा झाला आमचा भाऊ.
अरे आवाज केला तुला आता मागं गाडी गाडी थांब, गाडी थांब, सांगायला नाही सांगणार गाडी.
याला फोन लाव त्याला फोन लाव. कमस कम आम्ही दोन वाजायचं येले.
काय म्हणे?
ये मोबाईल दे.
भेटन भेटन फोन भेटन.
अरे गुल्फ्या घाण चालू आहे पिकअप मध्ये.
ए लावणार पण लावून त्याला.
युवराला आता फोन नको लावू म्हणे ना.
अरे पडन ते गाडीहून.
अरे एवढ्या टायमात नाही हैदराबादला आता माणूस
हा हैदराबाद जात
बोर झालं आज का फोन भेटतो रे बाप.
व्हिडिओ बनवणे आपल्याला,
काय झक मारा माणूस येईल यो.
व्हिडिओ बनवणे. New phone, new iPhone, branded phone.
Branded नाही आम्हाला रेडमीच पाहिजे.
रेडमी काय आला, सॅमसंग येते आयफोनला टक्कर.
हा सॅमसंग, सॅमसंगच पाहिजे.
मग हात मग हात दाखव.
अय सागर भाऊ
करू दे लक्षात आहे. हा ये इकडे बस स्टँड कडे ये.
त्याला सांग म्हणा इकडे उभा आहे म्हणा मी.
हा येतो जास्त रे, तू झक मारणार रे.
तर आता फोन आलता, फोन आलता भाऊला. आता कुठं जीवा जीव आला भाऊच्या, आता जीवा जीव आला भाऊच्या.
त्याला सांगितलं
आता आता बघ एकदा स्माइल दाखव,
आता बाय स्माईल काही झाली आता
स्माइल दाखव भाऊला. तेव्हा चौ
त्याला त्याचा ध्यान ठेव.
हा
येईन ना ते आता. तू काय साठी आहे? <laughs> आला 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 आला, खुशी झाली आता.
चला त्या ब्लॉक त्या ब्लॉक मध्ये लागेल बरं. पाचशे बाजूला काढून ठेव.
हा चालेल ना माझ्याकडे.
खिशात ठेवतो.
हा पाचशे रुपये दे.
काही नाही करत
त्या साडेतीन हजार रुपये नाही त्याला.
ले पैसा भाऊकडं तरी हप्त्यावर याचा फोन.
तू याला सांग रे,
नको रे,
हे तोडून गिडून टाकी ना डोकं खराब होईल आधी.
आज लोक खराब होईल ना रे.
आज लय डोके गरम होईल. आमचा माणूस काय होतो काय माहिती इकडून. लय खुशी झाली भाऊला.
इकडे पाय ना, त्याची पाय काय झालं
आला भाऊ शिवा गावाने प्लॅटिना लवर.
झाला रे, काढा गाडी.
काढ रे गाडी, काढ रे,
काय चाला रे.
काढ ना आता गाडी काढ ना, इटून घे रे भाऊ.
काय त्याला नांदी लागली, इथून चालतो. ही गाडी इथून इथून जा.
आता लय खुश झालं बरं का ते.
नाही भेट नाही भेट. आता वर आता वर करणार देव. हा थांबा ना, तू नको माझू
आता कसं आहे सागर भाऊ? आता माय कसं आहे ते? आता कधी मोबाईल त्याच्या नावावर नाही झाला मग पाहिजे हो, मग म्हणून देऊ. अरे बाप आता चाल तू मोबाईलच नाही घ्यायचा डायरेक्ट.
नाटला वर आले तुला. आलो आम्ही double S S mobile shopping.
Pan card द्या ना.
पहा आता भेटला तर बरं आहे. फायनली कुठं ना करून बी नाही जमलं, बँकेचाच प्रॉब्लेम येऊ राहिला आमच्या महाराष्ट्र ग्रामीण.
महाराष्ट्र बँक बँक नकली आहे खरंच. मोठ्या मोठ्या बँकेमध्ये अकाउंट खोला.
आता पाहू आता उद्याच उद्या दा विशाल भाऊच्या नावावर. चाल भाऊ, बँकेचा प्रॉब्लेम येऊ राहिला, कोणाचा ॲड्रेसचा प्रॉब्लेम येऊ राहिला, मग वय बसत नाही, भाऊचं कार्ड ब्लॉक आहे.
कोण आहे ते? शिवा गावाने.
चाला भाऊ, हा.